नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आजच्या दिवसातील महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूया आजच्या मुख्य बातम्यांपासून. murlidhar mohol विशाल गोखलेंवर मेहरबान, धंगेकरांचा आणखी एक खळबळजनक आरोप. फलटण आत्महत्या प्रकरणी फडणवीसांची निंबाळकरांना क्लीन चिट. तरुणावर हल्ल्याप्रकरणी मातंग समाज आक्रमक, टायर जाळत केला निषेध. Shivsena नेते अर्जुन खोतकर यांचा पी आर कार्डवरून भाजपला इशारा, कैलास गोरंट्याल यांचा चिल्लर नेते असा उल्लेख. रिझर्वेशन करूनही पुण्याला जाण्यासाठी बसच नाही, संतप्त विद्यार्थ्यांनी केले रस्ता रोको आंदोलन. या घडीची मोठी बातमी म्हणजे murlidhar mohol विशाल गोखलेंवर मेहरबान, धंगेकरांचा आणखी एक खळबळजनक आरोप. ravindra dhangekar केंद्रीय मंत्री murlidhar mohol यांच्या मागे अक्षरशः हात धुवून लागलेत. मोहोळ यांचे गोखले बिल्डरशी असलेले आर्थिक संबंध फेसबुक पोस्टद्वारे अधोरेखित करत धंगेकरांनी मोहोळ यांच्यावर कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचाराचा आरोप केलाय. पाहूया धंगेकरांनी या पोस्टमध्ये नक्की काय म्हटलंय. पुण्यातील जैन बोर्डिंग हॉस्टेलच्या बेकायदा जमीन खरेदी व्यवहारातील मुख्य लाभार्थी असणाऱ्या श्री विशाल गोखले यांना लाभ मिळवून देण्याची केंद्रीय राज्यमंत्री श्री murlidhar mohol यांची ही पहिलीच वेळ नाही. केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री पदाचा गैरवापर करत यापूर्वी देखील एका प्रकरणात मोठी अनियमित केली असल्याचं निदर्शनास येतंय. सदर प्रकरणात ज्या कंपनीला फायदा करून दिला त्या कंपनीने murlidhar mohol यांचा व्यावसायिक भागीदार अशी ओळख असलेल्या श्री विशाल गोखले यांना विविध ठिकाणी प्रवास करण्यासाठी प्रायव्हेट जेट देखील उपलब्ध करून दिल्याचं निदर्शनास आलंय. जुहू विमानतळावरून आपले ऑपरेशन चालवणाऱ्या बॉम्बे फ्लाइंग क्लब कडून airports authority of India A A I ला देय भरणा असल्याचं रकमेच्या वसुली थकबाकीबाबत लेखापरीक्षण अहवाल आणि अंतर्गत अंदाजानुसार नमूद केल्याचं आढळून आलंय. नियमानुसार क्लबकडून व्यावसायिक दरांनुसार शुल्क आकारलं गेलं असतं तर सुमारे एकूण थकबाकी रुपये दोनशे कोटींची वसुली करणे अपेक्षित होतं, परंतु केंद्रीय राज्यमंत्र्यांच्या प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभागामुळे हे प्रकरण केवळ दोन पॉईंट तीस कोटींमध्ये तडजोड करण्यात आल्याचे दिसून आलंय. श्री murlidhar mohol यांनी आपल्या केंद्रीय मंत्रिपदाचा गैरवापर करत मुंबई फ्लाइंग क्लबवर दाखवलेल्या मेहरबानीमुळे हवाई उड्डाण विभागाचे सुमारे एकशे सत्त्याण्णव कोटी रुपयांचं प्रचंड नुकसान झालं असून ज्या क्लबला याचा फायदा मिळवून दिला त्या मुंबई फ्लाइंग क्लबने विशाल गोखले यांच्यासाठी प्रायव्हेट जेट पाठवलं होतं. यामागे नेमकी कोणत्या प्रकारच्या कामाची दलाली श्री विशाल गोखले मार्फत केंद्रीय राज्यमंत्री श्री murlidhar mohol यांनी केली आहे हा तपासाचा विषय आहे. याबाबत श्री murlidhar mohol यांनीच खुलासा करावा. सोबत संबंधित क्लबच्या प्रायव्हेट जेटने विशाल गोखले यांचा कुंभमेळाव्याचा व्हिडिओ शेअर करत आहे. धंगेकरांच्या या आरोपानंतर मोहोळ नक्की काय उत्तर देतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
वळूयात पुढच्या बातमीकडे. फलटण आत्महत्या प्रकरणी फडणवीसांची निंबाळकरांना क्लीन चिट. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येमुळे राज्यभरात खळबळ माजली असताना रविवारी फलटणच्या मधुदीप हॉटेल समोरील मैदानावर मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या उपस्थितीत विकास कामांच्या उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडला. आपल्या भाषणात तरुणीच्या मृत्यूवरून सुरू असलेल्या राजकारणावरून फडणवीसांनी विरोधकांना फटकारले. पुरावे नसताना विरोधक निंबाळकरांना गोवण्याचा प्रयत्न करत असून मला थोडीही शंका असती तर मी या ठिकाणी आलो नसतो. या प्रकरणी आम्ही निंबाळकरांच्या पाठीशी पूर्ण ताकदीने उभे असल्याचं त्यांनी सांगितले. तरुणावर हल्ल्याप्रकरणी मातंग समाज आक्रमक. अहिल्यानगर जिल्ह्यातील मातंग समाजाच्या तरुणावर हल्ला झाल्याच्या निषेधार्थ सोलापुरातील मातंग समाज आक्रमक झालाय. सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर टायर जाळून मातंग समाजाकडून आंदोलन करण्यात येत आहे. टायर जाळल्याने मागील काही वेळापासून महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. आगीमुळे धुराचे प्रचंड मोठे लोट निर्माण झालेत.
अहमदनगर जिल्ह्यातील सोनाई या गावामध्ये अ, संजय वररेकर अ, वैरागेकर या तरुणावर जो प्राणघातक आणि जातीयवादी जातीय विषमतेतून जो हल्ला झालेला आहे, त्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आम्ही डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आज सोलापूर पुणे हायवे या ठिकाणी अ, रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. तरी आमची मागणी अशीच आहे की त्या घटनेची सी बी आयद्वारे चौकशी करण्यात यावी व त्यांच्यावर कठोर आणि कार कडक कारवाई करून, ॲट्रॉसिटी अंतर्गत कारवाई करून त्यांच्यावर जी काही कायद्याच्या चौकटीत बसेल अशी कारवाई करून त्यांना य- क- कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा, हीच आमची विनंती आहे.
Shivsena नेते अर्जुन खोतकर यांचा पी आर कार्डवरून भाजपला इशारा. जालन्यात भाजपला युतीचा प्रस्ताव दिला, मात्र कुत्र्याची शेपूट वाकडी ती वाकडीच असं म्हणत Shivsena नेते अर्जुन खोतकर यांनी संताप व्यक्त केलाय. भाजप नेते कैलास गोरंट्याल यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात शहरातील चंदनझिरा परिसरात पी आर कार्डच्या फलकाचं पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी अनावरण केलं. मात्र या फलकावर खोतकर यांचं नाव नसल्याने शिवसैनिकांनी फलकाला काळं फासत फलक फेकून दिला. त्यामध्ये भाजपच्या चिल्लर नेत्याने चिल्लर प्रकार करण्याचा प्रयत्न केला, मात्र आम्ही आता खपवून घेणार नाही असं म्हणत खोतकरांनी आपला राग व्यक्त केलाय.
मंत्री पंकजा मुंडे यांच्या कार्यक्रमात देखील शिवसैनिकांनी राडा केलाय, बोर्ड फेकून दिलाय. तुम्हाला
बघा, पालकमंत्र्याविषयी नितांत आदर आम्हाला आहे. पालकमंत्री महोदयांचा कार्यक्रम नव्हताच तो, शासकीय कार्यक्रम पण नव्हता. काही चिल्लर लोकांनी तो कार्यक्रम आयोजित केला होता. पालकमंत्र्याशी माझं नंतर बोलणं झालं. त्यांनी सांगितलं, भाऊ मला हे माहीत नव्हतं, त्याबद्दल त्यांनी दिलगिरी व्यक्त केली माझ्याकडे आणि असं पुन्हा घडणार नाही असा शब्दही मला दिला. परंतु हे चिल्लरपणा हा सहन केला जाणार नाही. हा माझ्या मतदारसंघातला कार्यक्रम होता आणि मी केलेल्या कामाचं श्रेय, फुकटचं श्रेय या लोकांना घ्यायचं सवय पडलेली, आम्ही इथून पुढे हाणून पाडवते आणि माझ्या माझ्या सर्व शिवसैनिकांनी हा कार्यक्रम हाणून पाडलेला आहे.
भाऊ शिवसैनिक भाऊ शिव शिवसैनिकांनी मागणी केली की सोमवार लढा, कशा पद्धतीने आता युती?
नाही, आता मला गांभीर्याने विचार करावा लागेल या गोष्टीचा.
ठीक आहे.
रिझर्वेशन करूनही पुण्याला जाण्यासाठी बसच नाही, संतप्त विद्यार्थ्यांनी केलं रास्ता रोको आंदोलन. पुण्याला जाणाऱ्या विद्यार्थ्यांच्या अडचणींवरून आज वाशिम एस टी बस स्थानकात गोंधळाचं वातावरण निर्माण झालंय. विद्यार्थ्यांकडे पुण्याचे आरक्षण असतानाही बस स्थानकावर एकही पुण्याकडे जाणारी बस उपलब्ध नव्हती. त्यामुळे सकाळपासूनच विद्यार्थ्यांमध्ये नाराजीचं वातावरण होतं. सकाळी साडेदहाची वाशिम ते शिवाजीनगर ही एस टी गाडी सुटायची होती, मात्र ती गाडी आलीच नाही. याबाबत विद्यार्थ्यांनी बस स्थानक प्रशासनाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र अधिकारी कोणतेही स्पष्ट उत्तर न देता कार्यालयातूनच निघून गेले. त्यामुळे विद्यार्थ्यांनी संताप व्यक्त करत आंदोलनाचा मार्ग स्वीकारलाय.
बस अ, साठी तुम्ही रिझर्वेशन केलं होतं पुण्यासाठी, मात्र तुमच्या अ, त्याची कुठेतरी गाडी मिळाली नाही. तुमचं काय मत होतं? मग नंतर तुम्ही आक्रमक झाले.
हा आक्रमक व्हायचा काही प्रश्न होता साहेब. आम्ही जेव्हा त्यांना विचारलं की सकाळची साडेदहाची वाशिम शिवाजीनगर गाडीचं काय झालं, तर ते सांगितलं की आगार प्रमुखांना भेटा. आगार प्रमुखांना जेव्हा भेटायला गेलो तर ते दोन तीन मिनिटं आमच्यासोबत बोलले, नंतर ते ऑफिस रिकामा करून चालले गेले. आम्ही सर्व जे प्रवासी होतो फक्त ते ऑफिसमध्ये होतो. मग तिथे आम्ही कोणा टेबल खुर्च्यासोबत बोलायचं होतं का? यामुळे मग जेव्हा आम्ही परत बाहेर गेलो आणि तिथं सांगितलं की आम्हाला जोवर बाहेर जाऊ देणार नाही तोपर्यंत आम्ही साडेदहा नंतरच्या गाड्या आम्ही बाहेर जाऊ देणार नाही, तेव्हा कुठं मग त्यांनी दुसरी गाडी अरेंज करून दिली आणि आता ते आम्हाला हा म्हणजे अजून दिलं नाही, आता आश्वासन दिलं आहे असं की दुसरी गाडी अरेंज करून देतो संभाजीनगरपर्यंत आणि तिथून समोर आम्हाला एक दुसरी गाडी मिळेल जी पुण्यापर्यंत जाईल.
येणार आहे.